की इथे उपस्थितांपैकी बहुधा मी एकटाच आहे की ज्याचा जन्म एकविसाव्या शतकातला आहे. आणि कुठलाही लेखक जेव्हा काहीही लिहितो तेव्हा तो पुढच्या पिढीसाठी लिहितो, तो कधी मागच्या पिढीसाठी लिहित नाही. तेव्हा बावन्न साली ज्यांचं निधन झालं त्या राजवाड्यांबद्दल जेव्हा मी आज बोलायला इथे उभा आहे, मला हे बोलावं असं वाटतंय किंवा मी त्यांच्याकडे आकर्षित झालो, तर मला वाटतं की हाच त्यांचा आजचा रिलेव्हन्स आहे. एक काळाचा छोटासा मुद्दा सांगतो आणि माझं जे मुख्य प्रतिपादन आहे त्याला सुरुवात करतो. इथे आमच्याकडे फिजिक्समध्ये ग्रॅव्हिटी जी असते ती ग्रॅव्हिटी कशाने डिफाईन होते तर स्पेस अँड टाइम, म्हणजे अवकाश आणि काळ. आता हा फिजिक्समधला काल गेला की आपण आपल्याला ग्रॅव्हिटी मिळू शकत नाही. तर जसा फिजिक्समध्ये भौतिकशास्त्रामध्ये काल महत्वाचा, तसं इतिहासात कालखंड महत्वाचा. त्या कालखंडाचं भान सुटलं की इतिहासाचा सगळा मनोरा कोसळून पडतो. उदाहरणार्थ एकोणीसशे तीस साली जर एखाद्या माणसाने दहा हजार रुपये देणगी दिली असेल तर आज दोन हजार पंचवीस मध्ये दहा हजार म्हणजे काहीच नाही, आपण असं असं जातून उडवतो, पण त्यावेळेसचे दहा हजार हे आज लाखात आहेत. तर हा काळाचा मुद्दा आपण समजून घेऊ आणि राजवाड्यांकडे वळू. आता जसं कुमार सरांनी पार्श्वभूमी तयार करून दिली, राजवाड्यांचा जो जन्म आहे तो अठराशे एकोणऐंशीचा आहे आणि हा जो काळ आहे हा अतिशय टर्ब्युलंट काळ आहे आणि त्यांचं जे आत्मवृत्त आहे ते अपूर्ण आहे. म्हणजे ते लिहिता लिहिताच त्यांचं निधन झालं आणि प्रत्यक्षात त्या आत्मवृत्ताला कुठलीही ठोस रचना नाही. म्हणजे त्या आत्मवृत्ताचं जवळपास बासष्ट त्रेसष्ट भाग आहेत आणि एखादा मुद्दा जर एकशे साताव्या पानावर असेल तर विषयांतर होत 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 तो मुद्दा आपल्याला डायरेक्ट दोनशेव्या पानावर भेटतो. मधल्या ठिकाणी त्यांनी त्यांचे विचार व्यक्त केले आणि हे विचार कशाबद्दल आहेत तर हे विचार त्यांचे जे बेन नावाचे प्राचार्य होते, जे एफ डब्ल्यू बेन म्हणून डेक्कन कॉलेजमध्ये होते आणि राजवाड्यांमधनं जर बेन वजा केला तर Rajwade शिल्लक राहत नाहीत, इतका त्यांच्यावर बेनचा अमित प्रभाव आहे. त्यानंतर त्यांची संगीत क्षेत्राबद्दलची मतं यात आली. उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे की बालगंधर्व हे स्वर्गीय गायक होते असं आपण सगळे मानतो, त्यांना बालगंधर्व अजिबात आवडत नाहीत आणि बालगंधर्वांच्या पेक्षा त्यांच्यापेक्षा जे जुने गायक होते त्यांना ते जास्ती महत्व देतात किंवा त्यांचं असं स्पष्ट मत आहे की किर्लोस्कर आणि देवल यांची जी परंपरा आहे ती आपली खरी जी संगीत नाटकाची परंपरा आहे ती, आणि पुढे खाडिलकर गडकरींनी त्याचा ढाल लावला असं स्पष्ट वाक्य आहे. आणि त्या पलीकडे जाऊन सांगायचं तर महाराष्ट्राचं जे अभिजात संगीत आहे तर ते कोणतं आहे तर ते म्हणतात ते लावणी. आज बैलासमोर ज्या लावण्या सादर होतात त्याकडे जाऊ नका. त्या काला कालखंडामध्ये भगवान श्रीकृष्णाची जी बहीण त्या सुभद्रेच्या तोंडची गाणी लावणीच्या चालीत आहेत. म्हणजे वदजाऊ कोणाला शरण ही लावणी आहे बेसिकली तिची चाल. सो लावणीचं इतकं महत्व तेव्हा होतं. सो हे जे सगळे या ज्या सगळ्या गोष्टी त्या आपल्याला त्यांच्या आत्मवृत्तातून समजतात. एकच फक्त त्यांच्या आत्मवृत्तातला किस्सा सांगतो आणि त्यांच्या इतर कामाकडे वळतो, कारण तो माझा आजचा मुख्य विषय आहे. आत्ता कुमार सर जसं म्हणले की त्यांनी प्रचंड शिवीगाळ केलेली, पण एक प्रसंग असा आहे की प्रिन्सिपल गोखले किंवा गोपाळकृष्ण गोखले, गांधीजींचे गुरु, हे त्यांचे म्हणजे ते त्यांना शत्रू मानायचे की प्रधान मल्ल ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीत त्यांचा विरोध होता. तर एकदा एक माणूस आला आणि एका प्रकरणामध्ये ते जे सन्मित्र मेळ्याची जी लोकं होती त्यांना गोवलं गेलं होतं. तर तो म्हणला, एक अठ्ठावीस वर्षाचा तो पिस्तूल घेऊन आला. तो म्हणला की आत्ता मी जातो आणि गोखल्यांना गोळ्या घालतो. ते म्हणले की हे ऐकून माझं हृदय कळवळलं. मी त्याला म्हणलं की गोखले आमचे शत्रू नाहीत, त्यांना मारणं म्हणजे मला मारण्यासारखे. आमचं जे भांडण आहे ते खाजगी वैचारिक आहे, ते आमचे शत्रू नव्हेत. तर ही जी एक वैचारिक सहिष्णुता आहे किंवा विरोधकांना संपवलं पाहिजे हा जो उभयपक्षी प्रचार होत असतो त्याला ही चपराक आहे. आता हे जे त्यांचं आत्मवृत्त आहे त्यामध्ये त्यांनी अनेक विषयांचा उहापोह केलेला आहे. त्यांचे वेगवेगळ्या विषयांवरचे विचार त्यात आलेत. त्यांना फ्रेंच, लॅटिन, ग्रीक, झेन या भाषा उत्तम यायच्या. मार्क्सचा कॅपिटल हा ग्रंथ त्यांनी फ्रेंचमधून वाचला होता. आता त्यांचं जे दुसरं कार्य आहे की त्यांचं सगळ्यात पायनिअरिंग कार्य आहे की जे आता नासदीय सूक्त हे काय आहे तर ते ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातलं एकशे एकोणतीसावं सूक्त. ते सूक्त फक्त सात ऋचांचं आणि ते सूक्त विश्वनिर्मितीचा विचार मांडतं. आता ही जी चौथी ऋचा या सूक्ताची ती अशी आहे, कामस्तदग्रे समवर्तताधि मनसो रेतः प्रथमं यदासीत सतो बंधुमसति निरविंदन हृदि प्रतिशा कवयो मनीषी. आता याचा अर्थ इतकाच आहे की तो जो एक परमात्मा होता, परमेष्ठी होता, त्याच्या मनामध्ये तो जो काम आहे त्याचा जन्म पहिल्यांदा झाला आणि सत आणि असत यांच्यामधला जो संबंध आहे तो कवींनी तिथे पहिल्यांदा प्रस्थापित केला. आता इथे कामः तद अग्रे, सगळ्यात पहिल्यांदा काम होता, या एका ओळीवर राजवाड्यांनी लिहिलेलं भाष्य हे अठराशे पानांचं आहे. त्यांचं जे भाष्य आहे किंवा त्यांचा जो नासदीय सूक्त भाष्य हा जो ग्रंथ आहे तो ग्रंथ तीन हजार पानांचा आहे आणि या एका रुचेवर त्यांनी अठराशे पानं लिहिली आहेत. आणि हे काय आहे तर त्या कालावधीपर्यंत म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस किंवा एकोणीसशे छत्तीस या कालावधीपर्यंत बायोलॉजी आणि सेक्सॉलॉजी या दोन विषयांमध्ये जे जे काही त्यांना उपलब्ध होतं, पाश्चात्य जगातलं किंवा भारतीय जगातलं, हे सगळं ज्ञान सर्व आकृत्यांनिशी त्यांनी या पुस्तकात मांडलेलं आहे. यामध्ये काय काय येतं तर त्यामध्ये जीवाचा जन्म कसा होतो, जीवसृष्टीचा उगम कसा झाला, ना म्हणजे काय, गर्भपात म्हणजे काय, हा पहिला खंड आहे. आणि यामध्ये या पुस्तकात चारशे आकृत्या आहेत आणि या सगळ्या आकृत्या ग्रे, डाल्टन किंवा त्यावेळेचे जे जे कोणी आधुनिक वैद्यकीय होते त्यांच्या पुस्तकातनं घेतलेले आहेत. त्याचा जो दुसरा खंड आहे जो हजार पानांचा आहे त्यामध्ये तोपर्यंत माहिती असलेल्या सगळ्या लैंगिक विकृती, किंवा आपल्या वैदिक काळातला अश्वमेध यज्ञ किंवा आपण ज्या कला बघतो त्या प्रत्येक कलेचा कामाशी असलेला संबंध किंवा मुसलमान धर्म, ख्रिस्त धर्म यांचा कामाशी असलेला संबंध आणि त्यांची जी बेसिक फिलॉसॉफी आहे ती निर्द्वंद्वाची. मगाशी केतकर सर जे म्हणले की त्यांच्यातलं हे कॉन्ट्राडिक्शन आहे, तर हे कॉन्ट्राडिक्शन काय ते मी सांगतो. त्यांच्या नासदीय सुक्त भाष्यात त्यांनी स्पष्ट केलंय. डार्विनचं जे सूत्र, डार्विन म्हणतो सर्व्हायव्हल ऑफ the fittest, ते म्हणतात मला सर्व्हायव्हल ऑफ the fittest मान्य नाही. आमचा जो ब्राह्मण प्रधान वैदिक धर्म आहे तो सांगतो सर्व्हायव्हल ऑफ the unlike. म्हणजे सर्व्हायव्हल ऑफ the fittest या सूत्रामध्ये जो फिट आहे तो सगळ्यांना मारतो आणि एकटा जिवंत राहतो किंवा तो टिकतो. सर्व्हायव्हल ऑफ the unlike मध्ये सगळ्यांनी विषमता पाळावी आणि आपल्या मर्यादेत जितका शक्य तितका आपला उद्धार करून घ्यावा. तर हे जे कॉन्ट्रडिक्शन तुम्ही म्हणलात त्याचं हे कुठेतरी उत्तर मिळू शकेल. आता याच प्रमाणे हे जे द्वंद्व आहे, ही बायपोलॅरिटी, तसंच एक द्वंद्व आहे ते म्हणजे योग आणि काम. जेव्हा काम वाढतो तेव्हा योग कमी होतो आणि जेव्हा योग वाढतो तेव्हा सगळा समाज हा वैराग्याकडे जातो. तर ते काय म्हणतात की तुम्ही काम नाकारू नका, कामाची व्यवस्था लावा. आम्हाला इंजिनिअरिंगमध्ये सूत्र आहे की पाणी थांबवता येत नाही, पाण्याला दिशा द्यावी लागते. तर त्या पद्धतीमध्ये काम न नाकारता काम आणि योग हे समान पातळीत ठेवा, म्हणजे जगाची निर्मितीही होईल आणि कुठल्याही पद्धतीचं वैराग्य न येता अनाचारही माजणार नाही. थोडक्यात, आणि यामध्ये एक सांगण्यासारखं म्हणजे ते समलैंगिकता नैसर्गिक मानतात. म्हणजे आज सुद्धा जे पुरोगामी किंवा सनातनी त्यांचा विरोध असतो या विषयाला, पण ते होमोसेक्शुअलिटी नैसर्गिक मानतात. आता एवढं सगळं जे मी सांगितलं तर यामध्ये निष्कर्ष काय काढणार की आज जेव्हा दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत तेव्हा राजवाडे वाचून किंवा हे वाचून आपल्याला काय मिळेल? तर पहिला जो निष्कर्ष आहे तो म्हणजे असा आहे की कुठल्याही समाजाची घडी ही बदलतीये किंवा कुठल्याही समाजाचा मनू बदलतो हे कसं ओळखायचं, तर त्या समाजाची कामाकडे बघण्याची दृष्टी बदलते. एक उदाहरण देतो. महात्मा फुलेंनी जेव्हा ब्राह्मणांकडे पुनर्विवाहाला बंदी होती तेव्हा ब्राह्मणांच्या ज्या बालविधवा असायच्या की ज्यांना अलवण नेसून राहायला लागायचं, अनेकदा त्यांच्यावर अत्याचार व्हायचे किंवा त्यांचा पाय घसरायचा, तर अशा वेळेला ज्या बालविधवा गरोदर राहिल्या होत्या त्यांच्यासाठी वसतिगृह चालू केली होती. थोडक्यात त्या काळामध्ये बायकांना शिकता येत नाही किंवा कलेक्टर होता येत नाही हा रोग नव्हता, ते निदान होतं. बेसिकली बायकांना व्यक्ती म्हणून प्रतिष्ठाच नव्हती हा खरा प्रश्न होता. आणि हे जेव्हा एखादा समाज ओळखतो तेव्हा त्या समाजाची वीण किंवा त्या समाजाचा मनू बदलत चाललाय. आता प्रत्यक्षात असं काही नाही की वात्सायन आणि कामसूत्र लिहिलं आणि राजवाड्यांना कुरिअर केलं, ते त्यांना जसं उपलब्ध होतं तसं सगळ्यांना उपलब्ध होतं. पण या सगळ्या सनातनी पंडितांमध्ये राजवाड्यांनाच ते पाहावंसं वाटलं आणि या सगळ्याचा उहापोह करावा असं वाटलं. ही त्यांची मर्यादा, ही त्यांचं महत्व आहे. आणि ही काळाची ओळ जो ओलांडतो ना तो कुठल्याही काळात असो, त्याचे विचार काहीही असो, तो चिरस्थायी असतो.
त्यातला दुसरा जो निष्कर्ष आहे की केतकर सर असं म्हणले की इथे कॉन्ट्राडिक्शन्स आहेत. त्यांचा एक दावा होता की शंकराचार्य किंवा ती जी सगळी परंपरा आहे, द्वैत, अद्वैत, केवल अद्वैत वगैरे ते जे पाच संप्रदाय आहेत, तर ते असं म्हणतात की आम्हाला हे काहीही मान्य नाही, मी स्वतःला वेदांशी जोडून घेतोय आणि मधल्या संप्रदायांनी एक तर वेदांचा अर्थ चुकीचा लावला किंवा यातलं मला काहीही मान्य नाही, खरा वेद मला समजला. आता काय गंमत आहे ना की हे पाच जे संप्रदाय आहेत त्यांना एक विशिष्ट परंपरा आहे आणि तुम्ही ती नाकारू शकत नाही. तेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती असं म्हणते की कुठलीही परंपरा ही माझ्यापासून चालू होते किंवा या ही परंपरा मलाच समजली, तेव्हा कुठलीही परंपरा ही शून्यावर उभी राहू शकत नाही. आपल्याकडे एक वाक्य, नथिंग is original. त्या वाक्याचा अर्थ सगळी चोरी असते असा नाहीये, तर एखादा माणूस जो म्हणतो की मी परंपरा नाकारतो असं म्हणणाऱ्या माणसाची ही एक ठाम परंपरा असते. तेव्हा या परंपरेमध्ये जेव्हा तुम्ही कुठलीही परंपरा नाकारता किंवा मीच पहिला आहे असं म्हणता किंवा मी आद्य आहे असं म्हणता, तेव्हा तुम्ही काळाच्या मागे पडता. उदाहरणार्थ अहिताग्नींनी गीताभाष्य लिहिलं आणि त्यानंतर लगेच गीतारहस्य आलं. गीतारहस्य हा आजही मराठीतल्या दहा सर्वोत्कृष्ट ग्रंथांमधला एक समजला जातो तत्वज्ञानाच्या क्षेत्रात. पण राजवाड्यांचं गीताभाष्य आज कुणालाही ठाऊक नाही, त्याचं कारण बहुधा हे असावं. त्यातला जो तिसरा निष्कर्ष आहे की आज आपण जे शिक्के मारतो, हा माणूस प्रतिगामी आहे, हा माणूस पुरोगामी आहे. आता आजच्या काळात जेव्हा आम्ही एकविसाव्या शतकात आहोत तेव्हा हे शिक्के काहीसे बिनमोलाचे झालेत. म्हणजे बेसिकली एखादा माणूस प्रतिगामी असं म्हणलं, त्याला मनुवादी शिक्का लावला की त्याच्याबद्दल काही चांगलं बोलणं हे कौशल्य होऊन बसतं, त्याच्याबद्दल वाईट बोलायला काही लागत नाही, त्याला ज्या शिव्या द्यायच्या त्या देऊन होतात. तर हे जे शिक्के आहेत हे बिनमोलाचे. आता राजवाड्यांची जी वैचारिक परंपरा आहे किंवा त्यांची जी वैचारिक घडण आहे ती आपण बघूया. त्यांच्यावर निश्चय, त्यांच्यावर बेन एवढाच प्रभाव होता नित्शेचा. हा नित्शे त्यांना कुठे भेटला? तर नित्शे त्यांना भेटला लोकमान्य टिळकांच्या गीता रहस्याच्या तळटीपेत. टिळकांनी तळटीपेत त्याचा उल्लेख केलाय आणि कोण हा नित्शे याचा शोध ते घेत गेले. त्यांनी नित्शेचं सगळं वाङ्मय जमवलं, ते वाचलं, नित्शेच्या त्या अँटीख्रिस्टचा अनुवाद केला आणि त्याला स्वतःचं भाष्य जोडलं. तर ते नित्शेवादी आहेत. त्यांचा जो संन्यास धर्म आहे किंवा जो संन्यास प्रवण शंकराचार्य प्रणित वैदिक धर्म आहे त्याला पूर्ण विरोध आहे. ते पूर्णपणे संसारी आहेत, कारण मुळात अग्निहोत्र घ्यायला संसारी असावं लागतं, तिथे पत्नी लागते. त्यानंतर त्यांना कामशास्त्र मान्य आहे, कामाचं महत्व ते जाणतात. त्यांच्या ईशावास्योपनिषद भाष्यामध्ये त्यांनी सापेक्षता आणलेली आहे, त्यांनी आईन्स्टाईन वाचलेला होता. त्यांना आधुनिक विज्ञानाचं सगळं तोपर्यंत जे झालेलं होतं ते सगळं माहिती आहे. ते स्वतः टिळकांपेक्षाही टिळकवादी आहेत.
आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे ते कठोर राष्ट्रवादी आहेत. त्यांचा हा जो प्रतिगामीपणा आहे तो राष्ट्र आणि धर्म यांच्या अद्वैतातून सिद्ध झालेला आहे. हे अद्वैत जेव्हा आपण समजून घेतो तेव्हा त्यांच्या त्या सखोल आणि अपरिवर्तनीय प्रतिगामीपणाची काहीतरी उकल होऊ शकते. यातला पुढचा जो निष्कर्ष आहे तो असा आहे की त्यांचं जे नासदीय सूक्त भाष्य मी म्हणलं त्याची आता नवी आवृत्ती काढण्याचे प्रयत्न चालू आहेत. तो एकोणीसशे चाळीस पर्यंत त्याचे तीन खंड आलेले होते. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की कामशास्त्रावरती इतकं सखोल आणि इतकं पांडित्यपूर्ण विश्लेषण करणारा तो मराठीतला आद्य ग्रंथ तर आहेच, पण नंतरच्या शंभर वर्षात तो एकमेव आहे. म्हणजे दुर्दैवाने तशा पद्धतीचं आज आम्हाला एवढं सगळं उपलब्ध असूनही आपल्यापैकी कुणीही लिहू शकलेलं नाही. म्हणजे ही महाराष्ट्राची ही एका अर्थाने शोकांतिका आहे. उदाहरणार्थ कुठल्याही भाषेमध्ये किंवा कुठल्याही देशामध्ये जे ज्ञान जन्माला येतं, म्हणजे समजा आमच्याकडे जे वेद जन्माला आले, जेव्हा जर्मनांना त्या भारतविद्येचा अभ्यास करायचा होता तेव्हा ते शिकले, त्यांनी ते वेद तिकडे नेले, ते भाषा शिकले, त्यांनी अनुवाद केला. तशा पद्धतीत राजवाड्यांनी हे आमच्या भाषेत आणलं होतं. आमच्याकडे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कित्येकदा जर वर दार असेल आणि खाली फरशी असेल तर जिना काढायचा असतो आणि कित्येकदा पायऱ्यांचं मोजमाप चुकतं, मग वर पोकळी खाली तीन पायऱ्यामध्ये काहीच नाही. तर दुर्दैवाने काय झाले की ह्या पायऱ्या तयार होत गेल्या, पण त्याच्या पुढे जी काही घडण करावी लागते तिथे आम्ही कमी पडलो. म्हणजे गेल्या कुठल्याही भाषेतली जी ज्ञानपरंपरेची सुरुवात होते ते अंतिम टप्प्याला न्यायला लागतं, तिथे आम्ही कुठेतरी कमी पडलो. म्हणजे हा एकमेव ग्रंथ कामशास्त्रावर असावा, तोही अनुपलब्ध असावा आणि तोही अज्ञात असावा. इथे मला वाटतं कुठेतरी आपल्याला सिंहावलोकनाची गरज आहे. एक शेवटचं थोडं सांगतो की आपल्याकडे हल्ली जी शिक्के मारायची परंपरा चालू झालेली आहे तेव्हा मला रोमच्या इतिहासातली एक घटना आठवते, त्याला कॅडॅवर सायनाड असं म्हणतात. म्हणजे काय, आठशे सत्त्याण्णव मधली ही गोष्ट आहे. पोप स्टीफन सहावा जो होता त्याचा एक राजकीय शत्रू पोप फॉर्मोसस, तर त्याचं निधन झालं. आणि याची सुडाची आग किंवा मी कसा खरा हे सांगण्याची आग इतकी होती की सहा सात महिन्यांनी त्यांनी त्याचं प्रेत खणून काढलं आणि एका त्याच्या राजवाड्यामध्ये त्याच्या विरुद्ध खटला चालवला आणि एका अधिकाऱ्यांनी त्याच्या बाजूने काम पाहिलं आणि या महात्म्यांनी त्याला त्यात दोषी ठरवलं आणि परत फाशीची शिक्षा देऊन त्याला पुरून टाकलं. तर तशा पद्धतीमध्ये आज आमचे जे काही समस्या आहेत, आज आमचे जे काही प्रश्न आहेत, कुणीतरी शंभर वर्षापूर्वीचा जन्माला आलेला आम्ही घेतो आणि त्याला सोशल मीडियावर ठोकत बसतो.
किंवा हे जर काहीच साधलं नाही तर राजकारण्यांना ठोकतो किंवा आकाशातल्या ग्रहताऱ्यांना ठोकतो. तर ही शिक्के मारण्याची जी परंपरा आहे तर त्यामध्ये काय होतंय ना, हे जे मोकळं आकाश लागतं. एकविसाव्या शतकात जेव्हा आम्ही आज म्हणतो की आम्ही ए आयच्या वर युगात होतो, तर या ए आयच्या युगामध्ये एक मनाची जी एक लिबरल अवस्था लागते ती आज आमच्याकडे नाही. आणि उभय बाजूंनी सोशल मीडियावर काहीही लिहिताना आम्हाला विचार करावा लागतो की अरे इकडनं ट्रोल धाडेल की तिकडनं येईल. तर यामध्ये हे शिक्के मारणं जेव्हा संपेल किंवा हे कुठेतरी लिबरल होऊ आम्ही दोन्ही बाजूंनी, मी कुठल्याही एका बाजूला दोष देत नाही, हे जेव्हा आम्ही दोन्ही बाजूंनी लिबरल होऊ ना तेव्हा मला वाटतं की राजवाडे किंवा ही जी सगळी माणसं आपल्या समाजामध्ये होऊन गेली की जी विस्मरणात गेली आहेत, जी स्मरणात आहेत पण त्यांना आम्ही सोयीस्करपणे विसरलोय किंवा ज्यांचा उपयोग हा आम्ही फक्त त्यांना ठोकण्यासाठी करतो, अशी जी काही व्यक्तिमत्व आहेत त्यांचा नीट आणि सखोल आढावा आपण घेऊ शकू. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की अठराशे ते एकोणीसशे हा असा काळ आहे की त्या कालखंडामधली महान माणसं जर आपल्या महाराष्ट्रातली फक्त काढायची झाली तर त्यांची संख्या हजाराच्या वर सहज आहे. आज अशी माणसं का जन्माला येत नाहीत? आज आपण ते वातावरण त्यांना द्यायला कमी पडतोय का? हा विचार मला वाटतं एकविसाव्या शतकातला एक जेन्झी म्हणून करावा असं मला वाटतं. शेवटी ट्रू डिटेक्टिव्ह नावाची एक वेबसिरीज आहे, त्यात एक रस्ट कोहल म्हणून आहे, तो म्हणतो की time is a flat circle, everything we have done or will do we are gonna do over and over and over and over again. थोडक्यात काळाचं चक्र सतत फिरत असतं. आपल्याकडे हिंदूंमध्ये काळ हा चक्राकार मानलेलाच आहे. तेव्हा हा जो राजवाड्यांचा निर्भीडपणा आहे तो आमच्यामध्ये कधीतरी येईल का? थोडक्यात काय आहे, शेवटी एवढंच सांगतो की अनेकदा माणसं मरतात, कदाचित त्यांचे समाज मरतात, पण परंपरा जिवंत राहतात. परंपरा गोल फिरून परत तिथेच येतात. ती परंपरा पुनरुज्जीवित करणं हे आपलं काम आहे, हे आमच्या पिढीचं काम आहे, इथे बसलेल्या प्रत्येकाचं काम आहे. इतकंच सांगतो, थांबतो. धन्यवाद.